लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सर्जेपूर येथे विविध कार्यक्रम. अहिल्यानगर शहरात सर्जेपूर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सर्जेपुरा येथे इंगळे प्रतिष्ठान व सबलोक रिक्षा स्टॉप यांच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात माननीय विकी शेठ इंगळे, माजी नगरसेवक सचिन जाधव, शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी इंगळे प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री इंगळे यांनी अभिवादन करत लोकशाहीरांच्या कार्यक्रमाचा गौरव केला. लाल टाकी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्याला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान अखंड रामवाडी येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत विविध सामाजिक संस्था, युवकांचे संघ आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीदरम्यान इंगळे प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री इंगळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व उपस्थित मान्यवरांचे आयोजकांचे अभिनंदन केले.
दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहाने नगर शहरामध्ये अन- लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येते. तर आज अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अ, पुष्पहार देऊन अभिवादन करण्यात आलं आहे. तर अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर असेल किंवा अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने व अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मोठं अ, मिरवणुकीचं आयोजन केलं आहे. सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात यावी. मी सर्व नगरवासियांना अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.